मंडळी, स्टार प्रवाहवरील thipkyanchi rangoli ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतील सगळ्याच कलाकारांना प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. तर thipkyanchi rangoli या मालिकेत गोड माईची भूमिका साकारून अभिनेत्री सुप्रिया पठारे घराघरात लोकप्रिय झाल्या. या मालिकाखेरीज त्यांनी बऱ्याचशा मराठी मालिका आणि चित्रपटांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं आहे. तर सुप्रिया पठारे आज त्यांचा 51वा वाढदिवस साजरा करत आहे. आज त्यांचा वाढदिवसानिमित्त त्यांच्यासोबत घडलेला एक भयंकर किस्सा या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर एका मुलाखतीत सुप्रिया पठारे यांनी सांगितलं की 1995मध्ये एक निर्माता चित्रपटाच्या शूटिंगच्या निमित्ताने मला राजस्थानला घेऊन गेला आणि तेथे 3 महिने त्याने मला डांबून ठेवलं. शूटिंगसाठी मी इथून एकटी गेली होती. हे 3 महिने बंदुकीची भीती दाखवून माझ्याकडून त्याने अभिनय करून घेतला. त्याने मला कुटुंबाशी फोनवर बोलण्याची परवानगी दिली होती, पण मराठीत बोलण्यास त्यांनी बंदी घातली होती. मात्र मी कशाप्रकारे तरी गुप्त भाषेचा उपयोग करून माझ्या बहिणीला माझ्यावर ओढावलेल्या परिस्थितीबाबत सांगितलं. मग माझ्या कुटुंबियांनी शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांची मदत मागितली. त्यानंतर राजस्थान पोलिसांनी या प्रकरणाचा तपास केला. एक दिवस राजस्थान पोलिसातील शिपाई माझ्या शोधासाठी आले आणि माझी सुटका केली. त्यानंतर मला कळालं की बाळासाहेब ठाकरे यांनी या प्रकरणात जातीने लक्ष घातलं होतं. 20 तासाचा प्रवास करून मी सुखरूप सुरतला पोचले. याकरिता मी आयुष्यभर बाळासाहेबांची ऋणी राहीन. दरम्यान सुप्रिया पठारे सध्या स्टार प्रवाहवरील साधी माणसं या मालिकेत खलनायकी भूमिका साकारताना दिसते. thipkyanchi rangoli या मालिकेत सुप्रिया साध्या भोळ्या माईच्या भूमिकेत पाहायला मिळाली होती, पण आता या नवीन मालिकेत विरोधी पात्र साकारताना दिसते. या मालिकेला सुद्धा प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. सुप्रिया पठारे यांनी या अगोदर जागो मोहन पारे, होणार सून मी या घरची, फू बाई फू, पिंजरा, मोलकरीणबाई यासारख्या बऱ्याच मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारली आहे. तर सुप्रिया पठारे यांचा अभिनय तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.